नमस्कार मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत भारतातील सर्वात मोठ्या 10 आयटी कंपन्यांविषयी माहिती. या कंपन्यांनी भारतामध्ये नाही तर जगामध्ये आपले नाव कमावले आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. Number 1, TCS. TCS ही भारतातील सर्वात मोठी आयटी कंपनी आहे. या कंपनीची स्थापना 1968मध्ये झाली होती. याचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे आणि या कंपनीमध्ये 6 लाखाहून अधिक कर्मचारी काम करतात. ही कंपनी सॉफ्टवेअर विकास, सल्ला, व्यवसाय इत्यादी सेवा देते. नंबर 2, Infosys. Infosys ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची कंपनी आहे. याची स्थापना 1981मध्ये झाली होती. याचे मुख्यालय बँगलोर या शहरामध्ये आहे. ही कंपनी AI, cloud, digital सेवा इत्यादी सेवा देते. या कंपनीमध्ये 3 लाखाहून अधिक कर्मचारी काम करतात. नंबर 3, HCL technology. या कंपनीची स्थापना 1976मध्ये झाली होती. याचे मुख्यालय नोएडा या ठिकाणी आहे. ही कंपनी IT service, digital transformation मध्ये अग्रणी आहे. या कंपनीमध्ये 2 लाखाहून अधिक कर्मचारी काम करतात. नंबर 4, wipro. या कंपनीची स्थापना 1945मध्ये झाली होती. याचे मुख्यालय बँगलोर या शहरामध्ये आहे. ही कंपनी क्लाउड, सायबर सुरक्षा, AI, engineering service इत्यादी सेवा देते. नंबर 5, tech Mahindra. ही कंपनी महिंद्रा ग्रुपचा भाग आहे. याचे मुख्यालय पुणे या शहरामध्ये आहे. ही कंपनी टेलिकॉम, IT service आणि AI सोल्युशनमध्ये प्रसिद्ध आहे. या कंपनीमध्ये 1.5 लाखाहून अधिक कर्मचारी काम करतात. Number 6, larcne and toubro infotech. He company L&T समूहाची कंपनी आहे. याचे मुख्यालय मुंबई या शहरामध्ये आहे. ही कंपनी बँकिंग, इन्शुरन्स आणि एनर्जी या क्षेत्रामध्ये कामगिरी करते. नंबर 7, mphasis. याचे मुख्यालय बँगलोर या शहरामध्ये आहे. ही कंपनी क्लाउड आणि कनेक्टिव्ह सर्व्हिस मध्ये या कंपनीची विशेषता आहे. या कंपनीचा बँकिंग, फायनान्स आणि इन्शुरन्समध्ये मोठा क्लायंट बेस आहे. Number 8, Oracle financial services software. या कंपनीचे मुख्यालय मुंबई या शहरामध्ये आहे. ही कंपनी बँकिंग सॉफ्टवेअर सोल्युशनमध्ये काम करते. या कंपनीची Oracle कॉर्पोरेशन ही उपकंपनी आहे. नंबर 9, पर्सिस्टंट सिस्टम. या कंपनीचे मुख्यालय पुणे या शहरामध्ये आहे. या कंपनीची स्थापना 1990मध्ये झाली होती. ही कंपनी सॉफ्टवेअर प्रॉडक्ट डेव्हलपमेंट आणि डिजिटल सोल्युशनमध्ये प्रसिद्ध आहे. नंबर 10, mindtree. या कंपनीची स्थापना 1999मध्ये झाली होती. याचे मुख्यालय बँगलोर या शहरामध्ये आहे. ही company cloud, AI, data analysis आणि ई कॉमर्समध्ये मजबूत उपस्थिती आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या भारतातील 10 आयटी कंपन्या. तुम्हाला सर्वात जास्त कोणती कंपनी आवडते हे कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक.